हाय, हॅलो, नमस्कार. मी मोक्षदा, मोक्षदाच किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे एकदम स्वादिष्ट रेसिपी, खायला मस्त आणि पौष्टिक. ह्याच्यामध्ये खास एक गोष्ट आहे की यामध्ये मी मैदा वापरला आहे, ना दूध ना तेल, फक्त गूळ, गव्हाचं पीठ आणि तुपापासून हा cake मी बनवलेला आहे. हा cake एकदम हेल्दी आहे. ह्या क्रिसमसला तुम्ही नक्की बनवा. इथं बघू शकता cake किती सुंदर आणि सॉफ्ट झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. इथं मी दाबून बघते तर इथं किती सुंदर आणि सॉफ्ट झालेला आहे. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपण cake बनवायला घेऊयात. इथं मी एक अर्धा कप आहे, हे मेजरिंग कप आहे, ह्या कपाने अर्धा कप मी गूळ घेतलेला आहे बारीक खिसलेला. आता ह्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे, म्हणजे दुप्पट, अर्धा कपाला दुप्पट पाणी घालून त्याला मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे आणि गूळ विरघळू द्यायचा आहे. गूळ शक्यतो बारीक करा म्हणजे लवकर विरघळेल. आता विरघळण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. एका बाउलमध्ये मी इथं अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी रवा घेतलेला आहे, हा पण अर्धा कप आहे. शक्यतो बारीक रवा घ्या, जर बारीक नसेल तर मिक्सरमध्ये वाटून घ्या. हा 1 कप आहे. आता ह्यामध्ये आपण गुळाचं जे पाणी बनवलेलं आहे तर ते पाणी थोडंसं गॅसवर कोमट करायचं आहे आणि आपल्याला इथं 3 टप्प्यामध्ये हे गुळाचं पाणी ह्या रव्यामध्ये आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 3 टप्प्यामध्ये यासाठी मिक्स करायचं आहे की यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. इथं पहा, मी थोडंसं परत गुळाचं पाणी घातलेलं आहे. कोमट असावं गुळाचं पाणी, जास्त गरम करायचं नाहीये. आता यामध्ये थोडंसं मी चवीपुरतं मीठ पण टाकणार आहे, ते थोडंसं स्किप झालेलं आहे. अशा प्रकारे गाठी न होता आपल्याला हे पीठ 20 मिनिट झाकून ठेवायचं आहे.
तोपर्यंत एक टीन घ्यायचं आहे केकचं. आता याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे. ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घेत आहे. पहा, अशा प्रकारे चौबाजूने तूप लावल्यानंतर इथं 1 चमचा गव्हाचं पीठ टाकायचं आहे, 1 ते 1.5 चमचा. आता हे डस्टिंग करत पूर्ण भांड्याला, केकच्या टीनला लावून घ्यायचं आहे पीठ. यामुळं आपला cake तळाशी चिटकणार नाही आणि ज्यावेळेस आपण भांडं पालथं टाकेल त्यावेळेस cake पटकन सुटतो. यासाठी आपल्याला इथं डस्टिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे डस्टिंग झालेलं आहे. तुम्ही इथं बटर पेपर पण वापरू शकता. तूप लावून बटर पेपर ठेवला तरी चालेल. 20 मिनिटांनंतर झाकून ठेवलेलं पिठावरचं टोपण काढून घेऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे. भिजवलेलं सर्व मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया मिक्सरच्या. आता याच्यामध्ये 1/4 कप दूध पावडर घालायचं आहे. दूध पावडर नक्की वापरा आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. इथं बघा, स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा आणि 1/4 कप गरम करून कोमट केलेलं तूप आहे. हे तूप घालायचं आहे. एका विस्कच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता इथं मी क्रश वापरलेला आहे. पिस्ता क्रश मी जवळपास अर्धी वाटी घालून मिक्स केलेला आहे आणि टीनमध्ये बॅटर ओतून दिलेला आहे. आता वरून पण मी पिस्ता क्रश सोडत आहे. पहा, यामुळे थोडासा हिरवा आणि पिवळसर कलर आपल्या केकला येतो, त्यामुळे मी इथं पिस्ता क्रश वापरलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही इथं काजू बदाम पण वापरू शकता. प्रीहीटेड कढई आहे. 20 मिनिट अगोदरच गॅसवर गरम करायला ठेवलेली होती मी. यामध्ये स्टँड ठेवलं होतं आणि त्याच्यावर आता मी हा टीन ठेवत आहे. पहा, छानपैकी झाकून घेऊयात. 30 मिनिट झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. वा, किती मस्त झालेला आहे cake. इथं पहा, फुगलेला पण आहे. बतईच्या साहाय्याने आपण पाहूयात, अगदी सुंदर झालेला आहे पहा cake, कुठेही बतईला चिटकलेला नाही आहे. थंड करण्यासाठी एका ट्रेमध्ये ठेवून दिलेला आहे. थंड झाल्यानंतर बाजूच्या चारी बाजू आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत बतईनी आणि ट्रेमध्ये cake पालथा टाकायचा आहे. इथं बघू शकता किती सुंदर cake झालेला आहे, अगदी सॉफ्ट झालेला आहे. इथं पहा, दाबल्यानंतर किती दबतोय, एवढा सॉफ्ट झालेला आहे हा गव्हाच्या पिठाचा cake. एकदम सुंदर कलर आलेला आहे, अप्रतिम झालेला आहे. ह्याच्यावर मी क्रीमचं फूल केलेलं आहे, ते ठेवत आहे. त्याचबरोबर काजू बदामाचे काप आणि खरबुजाच्या बियांनी मी इथं सजावट करत आहे. माझ्याकडं घरात जे अवेलेबल आहे त्याने मी सजावट करत आहे.
यावर मी पिस्ता क्रश सोडत आहे. पहा, खूप सुंदर लागतो हा cake. तुम्ही एकदा नक्कीच बघा, ट्राय करा. अशा प्रकारे संपूर्ण cake तयार झालेला आहे. आता आपण इथं कापून बघूयात. किती सहजरित्या कापला जातोय cake. हे पहा, सुंदर चविष्ट कलर किती सुंदर आलेला आहे. मध्ये क्रशचे डॉट्स दिसत आहेत, पिस्ता क्रशचे ग्रीन कलरचे. हाताने दाबून बघा किती छान झालेला आहे cake आणि पिस्ता क्रशमुळं सॉफ्ट पण झालेला आहे. स्पॉन्जी सॉफ्ट गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून तयार केलेला हा cake. लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.